मी गणेश पवार, नागरिक संघर्ष समितीचा कार्यकर्ता आहे. आज 12 ऑगस्ट 2024 रोजी सिडकोच्या कार्यालयासमोर नागरिक संघर्ष समितीचं सत्याग्रह आंदोलन सुरू झालेलं आहे. सत्याचा आग्रह धरणे या आंदोलनाचा विषय आहे आणि सत्यासाठी हे आंदोलन आहे. सत्य काय आहे? तर सत्य हे आहे की 10 वर्षापासून या प्रशासनाच्या माध्यमातून, सिडको महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने जनतेची जी लूट चालू केलेली आहे ती थांबावी. मग लूट काय आहे? तर सिडकोचा नागरिक मिळकत घेताना शासनाला स्टॅम्प ड्युटी पण भरतो आणि सिडको कार्यालयात हस्तांतर चार्जेस पण देतो. सामान्य नागरिकांसाठी जर आपण घराची योजना राबवली आहे तर त्यांच्याकडनं आपण दोन दोन वेळा रक्कम का भरून घेता? एक तर स्टॅम्प ड्युटी घ्या किंवा सिडकोचे ट्रान्सफर चार्जेस घ्या, दोन्ही रकमा या लाखाच्या वरती आहे. अशा शासनाकडून या सिडकोच्या सामान्य जनतेची जी फसवणूक होते आहे ती थांबवण्यासाठी नागरिकांचं सत्याग्रह आंदोलन आहे. आपण सत्य बोलावं, सत्य वागावं आणि सत्याने जनतेची सेवा करावी यासाठी सुरुवात केलेलं हे आंदोलन आहे. यामध्ये विविध विषय आहे. 2022 साली नगर विकास मंत्र्याचे सचिव त्यांनी हे सिडको कार्यालय बंद करण्याचा GR आदेश काढला. कुठल्या आधारावर काढला? काही अभ्यास केला आहे की नाही? अभ्यास करून आदेश काढावा असं त्यांना कळत असावं, परंतु स्थानिक प्रशासनाने काय अहवाल पाठवला तो अजूनपर्यंत नागरिकांना किंवा आम्हाला तो कळलेला नाही. कार्यालय बंद करावं असं जर शासन म्हणत असेल तर कुठल्या आधारावर म्हणतं हे आम्हाला समजून घ्यायचं आहे. हजारो अर्ज, शेकडो अर्ज सिडको कार्यालयात येत असताना कार्यालयाचा बंद करण्याचा आदेश शासनाचे अधिकारी कसे काय काढू शकतात, हा संशोधनाचा विषय आहे. तरीही नागरिक संघर्ष समितीनं आंदोलन करून हे कार्यालय 2 वर्षापासून धातूर मातूर परिस्थितीमध्ये महिन्याभरात अधिकारी, 8 दिवसात अधिकारी अशा पद्धतीने येऊन कशी तरी रडत खडत सेवा देण्याचं काम हे महामंडळ करीत आहे. हा विषय सेवा देण्यापुरताच मर्यादित राहिलेला नाही, जनतेची लूट हा सगळ्यात मोठा विषय आहे. शासनाने कष्ट करायला कामगाराला लुटावं आणि मुंबई सारख्या ठिकाणी धनाढ्य लोकांना त्या पैशाची वाटप करावं हे आम्हाला मान्य नाही. सामान्याची लूट करणं आणि धनिकांना पैसे वाटणं या विरोधात सुद्धा हा सत्याग्रह आहे. सत्य वागावं म्हणजे असं सत्य वागावं की ज्यांना गरज आहे त्यांची लूट करू नये, त्यांच्याकडनं अनावश्यक चार्जेस घेऊ नये, यासाठी हे आंदोलन आहे. आणि म्हणून आमच्या सरकारला म्हणणं आहे की अजब तुझे सरकार, सिडकोतील मतदारा अजब तुझे सरकार. या कामकाज या ठिकाणी चालू आहे. आपण ते जे भावगीत आपण ऐकतो कधी कधी, त्या भावगीताला साजेस या सरकारचं आणि महामंडळाचं काम आहे.
आपण या संदर्भामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालंय का आपलं?
वरिष्ठ अधिकाऱ्यांना 10 दिवसापूर्वी निवेदन देऊन चर्चेला बोलवावं, समस्या सोडवावी याबाबत कळवलेलं आहे. परंतु नेहमीच्या पद्धतीप्रमाणे त्यांनी आपल्याला 2 ओळीचे पत्र दिले आहे, सिडकोला सहकार्य करावं, आंदोलन करू नये. परंतु या बाबतीमध्ये असं 2 वर्षापासून आम्ही निवेदन देतो, आंदोलन थांबवतो, निवेदन देतो, आंदोलन थांबवतो, परंतु नागरिकांचे प्रश्न सुटत नाही. म्हणून हे आंदोलन आम्ही आता परत नव्यानं आजपासून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
किती दिवस?
3 दिवस या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन आहे. आपण खरं बोलावं 3 दिवसात तरी अशी अपेक्षा आहे. 12 तारीख, 13 तारीख आणि 14 ऑगस्ट असे 3 दिवस सत्याग्रह आंदोलन आहे. त्यापुढे 15 ऑगस्ट दिवशी या ठिकाणी ध्वजाला वंदन करून आम्ही त्या दिवशी थांबणार आहोत. शुक्रवारी 16 तारखेला या ठिकाणी परत नागरिक साखळी उपोषण करतील आणि मग 20 तारखेपासून या ठिकाणी परत उपोषणाला सुरुवात करण्यात येईल. नागरिकांसाठी हे आंदोलन असून आज जरी नागरिक या ठिकाणी दिसत नसला तर हा सामान्य नागरिक आहे, त्याच्या भावना आम्हाला कळतात. सामान्य नागरिकाला त्यांचा कामधंदा सोडून आंदोलनाला यायला भरपूर वेळ आहे. हे आंदोलन बरेच दिवस चालेल असं वाटतंय एकंदरीत, कारण यामध्ये सिडकोला फारशी नागरिकांची काळजी नाही, सरकारला नागरिकांची काळजी नाही आणि मग म्हणून या आंदोलनाला अवधी या आंदोलनाचा वाढण्याची शक्यता आहे. परंतु सिडको या ठिकाणी नागरिकांना सेवा देण्याचं आश्वासन देत नाही किंवा सेवा देण्याची सुरुवात करत नाही, किंवा अनावश्यक जे चार्जेस भरून घेत आहे ते कमी करीत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. या आंदोलनादरम्यान दुपारून 3 ते 5 दरम्यान या ठिकाणी भजन, देवीचा गोंधळ अशा पद्धतीने या ठिकाणी आपण या ठिकाणी आंदोलनाचा भाग असणार आहे. सकाळी 11 वाजेपासून तर 2 वाजेपर्यंत आपण आंदोलनाच्या विविध मुद्द्यावर चर्चा करणार असून दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत या ठिकाणी आपण नागरिक जनतेला, सिडको प्रशासनाला जाग आणण्याचं काम करणार आहे. या ठिकाणी मग भारूड असेल, देवीचा गोंधळ असेल, अशा पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातील आणि आंदोलन या ठिकाणी सातत्याने चालू राहील. नागरिक संघर्ष समिती या आंदोलनाकडे अशा दृष्टीने पाहते, बुडती हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे आणि त्यासाठी हा सत्याग्रह आहे. प्रजा आंधळी अधांतरी दरबार, मतदार राजा अजब तुझे सरकार, अजब तुझे सरकार, अजब तुझे सरकार.